रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जिल्हा बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटींसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच जवळच्या मिनी स्टोअरला भेट द्या. रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे व शाखा.
गाय हमारी माता है, अमृत की दाता है या संदेशात गायीचे डोहाळे जेवण सोहळा. आज शिरोळमधील अमर अरविंद पाटील यांच्या गायीचे डोहाळे जेवण सोहळा झाला. या डोहाळे जेवणात परिसरातील महिला उपस्थित होत्या. डोहाळे जेवणाचा कार्यक्रम उत्स्फूर्तपणे आणि उत्साहाने पार पडला. आपण आपल्या घरातील आईवर जेवढे प्रेम करतो तेवढंच प्रेम ग्रामीण भागात शेतकरी आजही गायींवर करतो.
गर्भवती महिलेच्या बाळावर गर्भसंस्कार पार पडावेत म्हणून गर्भवती महिलांची ओटी भरणे अर्थात डोहाळे जेवण कार्यक्रम आयोजित करण्याची आपल्याकडे प्रथा आहे. तसंच शिरोळ परिसरातील अमर अरविंद पाटील परिवाराने आपल्या लाडक्या गायीचे डोहाळे जेवण घालून एक अनोखा संदेश दिला. विशेष म्हणजे गायीच्या या शाही डोहाळे जेवणाला प्रसाद ठेवण्यात आला होता. भारतीय संस्कृतीमध्ये गायीला वेगळं असं महत्त्व आहे. त्याचे महत्त्व तर अबाधित ठेवलंच जातं, पण काही शेतकरी गायीचे केवळ पालनच करत नाही तर डोहाळे जेवणाचा कार्यक्रमही मोठ्या थाटामाटात पार पडत असतो. शिरोळ शहरातील अमर अरविंद पाटील यांनी डोळ्याचे पारणे फिटेल असा सोहळा रंगलेला होता. शहरातच प्रथमच असा वेगळा आगळा कार्यक्रम झाल्याने तो चर्चेचा विषय बनला. येथील परिसरातील महिलांनी या कार्यक्रमाची शोभा वाढवली होती. आलेल्या सर्व महिलांसाठी जेवणाची सोय ठेवण्यात आली होती. अशा प्रकारे पाटील कुटुंबियांनी हा डोहाळे जेवणाचा सोहळा पार पडला. पाटील कुटुंबातील ज्येष्ठ इंदुबाई पाटील, शालन पाटील, विजयमाला पाटील, राजनंदिनी पाटील, अथर्व पाटील या कुटुंबियांनी महिलांना निमंत्रित निमंत्रण दिलं होतं. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.